अरे हळू हळू ना आपट की मग.
अरे नीट आपट की मग. दारा येत नाही एवढं एवढूस हात तुझं.
अरे हो हा चल बर.
हा.
अरे हळू ना आपट की जरा, हळू ना आपट की मग.
लगायला सांगा रे काय तर. नीट धर. हं.
हा इथं धरतो आता.
हा.
आला का हळू ना आपट र, मला वजन आहे.
दादू येते का तुला आपटाय दादू?
राहू दे तू जा, राहू दे, सोड, जा शिवड्याकडे.
शिव गळून पडशील शिव.
आर तुला येते का आपटाय दादू?
शिवड्याकडे जा, जा शिवकड,
फगीरपणाच करायला लागला दादू तर.
शिवकड जा, शिवकड तू जा, राहू दे, शिवला आपटू नका.
तर तुडा तू
लय तुझ्या हो, हो. लय ताकद, लय फिसकून निघते की दाद्या.
लागा लागा लागा. फरशी फुटती काय आता?
चिरले झोप.
जिरवत असतो आम्ही, जिरवत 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 नसतो.
काय बोलतोय?
लागा लागा चांगली जाते की लागा.
येतय की दादा?
डासायची पुढे नीट दामान.
सर साईडला येत नाही तुला.
ए तुला काय मी असला बिसला वाटलो काय?
वाटला असला.
लागा त्यातला माल करणारा मी माणूस आहे की.
तसला जायचो.
लय मळ निघणार तुझ्या वजाने.
हो का मला बघायचं का तुला? हो
ए, ए,
ए पायावर पाय ए.
का म्हणलेला असेल तुझा बी पायला का?
ए दादा पावशेर दादा.
इकडे जा, इकडे येऊ नको माझ्याकडे.
ए डोलिया तू ग बस.
ए पावशेर राहू दे, बस साईडला तू येईल ना त्याला.
ए डोलिया डोलिया
ए, दीड फुट्या साईडला बस.
इथं काम करावं तर काम वाढवाय आला ही.
ए वाळ्या, आपल्यात एक जण काळाच असेल बघ.
दीड फुट दीड फुट असेल बघ आपल्या दोम्या एक जण
आपल्यात काळा पोरगा आहे एक जण.
दीड फूट नाही, त्याला सर्कस मध्ये लावायला पाहिजे त्याला तो सर्कस मध्ये.
सर्कल मध्ये
हा
काय तसला वाटलं व्हायला का तुम्हाला? तुम्ही तर काय बी करायला लागला.
असलाच आहे तू.
तसला जायचो.
ओ मा तसली वीस रुपयाची कठीण घेऊन येऊ नको आमच्याकडं.
ए झाला का?
लय फुगेपणा खायला लागला का तू एक.
तीस रुपयाची आहे वय.
पोत्यावर.
मग कशाची आहे?
इसमें तेरा घर चला जाएगा पूरा या कटणीत.
अरे ग बस, पोत्यावर तर कठीण आणली ती बी पोत्यावर बसून.
वीस रुपयाची कठीण करून आणलाय का ह्याला तर.
कुठने गेली?
अरे तुला काय करा ना, आम्ही पैसे वाचवासाठी तर केली ना कठीण आम्ही तसली.
कुठनं केली? पैसे वाचवाय दही घाल
तर कसला म्हणजे
हा राहू दे दादा, तुला काही जमत बी नाही, बस आपलं साईडला.
तू बस बरं, तिथं भिजवून टाकलं सगळं लागा मला. कामाचं काम लावा करावं म्हणलं तर वाढवा लागलंय.
आला का? वाळवायचं काम काम करायची असते आपली आपली असते.
काय करतोय तू? आलाय वाढवा काम आमचं.
मग आलीच की. दही डोक्यात घाल, डोक्यात घाल म्हणजे कठीण नाही.
भांडी घास, भांडी घास दाद्या.
डोक्यात घालून काय काय गाडी चालू हेल्मेट बनवायला लागला तो ह्याचं.
अर्धी भांडी घास राहिलेली ती
हेल्मेट
तो पाणी
घासली.
आम्ही काय माब्या आहे काय का डोलिया?
ती का तसला आहे वय
अरे घास की तुला काय हे नको करू, ती कर जा, ती सोपं आहे.
दादा? जरा पेळ पले कुंड
तू गेला.
की
ए गळून पडशील गेला का? तो का तो
लोक हो.
अरे आजल तुला का इकडं
जीव तरी आहे का अंगात तुझ्या? जीव तरी आहे का अंगात?
हा
पडतोय लगेच. हा मग आज असे नाही करायचे.
हो
तर इथं आपटायचंय मला.
तो तो ए लाका तुला एका चपटीतच पाडील.
आला का तुला चेकाला जाणे नाही का दादा?
चक्कर.
ए तू काय लय डोला हाय म्हणून लय फुगीरपणा खाऊ नको.
तुला लागा दादा.
ए ह्याला सांगा मी कोण आहे.
कोण
कोण आहे?
ए ती तसला आहे ती,
आहे ती? तसला आहे ती
फाटकी चडी घालून
तसला आहे ती.
फाटकी चडी.
हटकी लागा तू बरमुडा घातलाय तो बरमुडा.
काय फाट? अरे बरमुडा असू दे ना, बरमुडा तर आहे क्वालिटीचा आहे.
अरे मग पॅन्ट बी बघ.
अरे
ए लका शमन्या मग काय मारून बिरून टाकतो का बार काय म्हणून काम करायला लागलो म्हणून मुडायच लागला
ए यार मग सारखे साईडला. ए
बघ केला का,
तुम्ही.
यार सर
असलीच करते ते लागा हे.
ए म्हणजे काय अंगावर येतो का तू?
लगा अंगावर आलो ना दादा, अंगावर येऊच नको तू.
ए ए ह्याला सांगा हो.
अरे जीव केवढा बोलतोय केवढा दादा तू सर.
अरे यार जाऊ दे, मिटवून घ्या इकडं.
ए वीस रुपये कठीण वाल्या ह्याला सांग.
ए ए, लय
लगा ह्याच्या कोणतं बोलतोय तर मला सुद्धा बोलायला.
ए लगा ए तुला एका चापटीतच पाडीन.
लय बोल नको. भांडी घासते,
हो आला का पॅन्ट नवीन आहे तर कालच घेतली.
भांडी घास,
अरे नवीन तुझी कालच घेतली.
हो
असं काय आदळतोय मी.
अरे मग शमन्याला मारून टाकतो काय आधी? बघ डोळ्यात गेलं बघ पाणी.
तर मारून टाकू लागा बघ.
भांडी घास,
ए लका गस धर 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 घास घास धर.
हा भांडी घास.
ए राहू दे, मार नको शेंब्या, मारू नको मारू नको शेंब्या.
ए राहू दे राहू दे बाबा राहू दे. दादी अरे तुला
लका ए रे
ए राहू दे.
लका याला एका चापटीतच पाडीन मी. ह्याला सांग नीट.
बघा
अरे ती पहिलवान आहे, फिरवून आपटेल तुला ती.
अरे ए यार पण रडाय का लागलाय दाद्या तू?
कोण रडायला लागलं?
अरे डोळ्यात पाणी आलंय आणि कोण रडायला लागले?
आ, हो, हो.
ए राहू दे राहू दे राहू दे. ए ए ए अरे मार नको दाद्याला.
अरे ती पहिलवान आहे, तुला फिरू फिरू आपटेल ती.
ए कोण पहिलवान?
तू मारायच्या गोष्ट करतोय.
माझा बाप बघ आधी कसला आहे.
कसला आहे?
बापाचा जाऊ दे, ती तुला आधी मारल.
कोण
ती
हे बार मारील तुला.
कुणाला? लका ए एका चपटीतच पाडीन डेअरीवाल्या.
भीतोय तर खरं दम तर टाकतोय.
ए वीस रुपयावाल्या कठीणवाल्या.
बघ की.
ए यार लय बोलायला लागलाय सर, तिकडे हो बाहेर मग.
काय म्हणजे काय तू अंगावर येतो काय?
तो की अंगावर लागा.
ए, ए, ए.
ए यार ह्याला किती मारीन
ए, काय झालं याला?
लका ए मी तुम्हाला मारून टाकीन हो.
दिवस गाडी दादा तुझा.
तो
तो दादा
त्याची गेलं कपडे काढून,
मारून गबस की शमन्या दरबिरकी.
जीव केवढा तुझा बोलतोय केवढ.
कपडे काढून.
त्याला सर्कस मध्ये लावा पाहिजे बघ असला जोकर बनवून.
अरे घे कपडे काढून त्याचे.
हो हो
ए ओ का हाणलं मला?
हाणलं कुशालो.
मी ना बाबा हाणलं हो ना हाणलं.
म्हणजे लोकांच्या नाव सांगतोय तू.
ए कुणी हाणलंय? हाणून.
अहो ह्यानं हाणलं
सर आमचे आमचे काम करू दे बस तिकडे साईडला.
ए माझं नाव घेऊ नको.
हा
का म्हणून बसू मी? हो,
ए शंभे यार कार टाकतोय अंगावर त्याच्या.
मी नाही टाकलं
राहू दे,
कुणाच्या हातात वाकला
तुला. गबस ना, तुला टपात बसवील मी.
हो त्याने घेऊन टाकली. ए राहू दे, मारू नको शंभे त्याला.
तिथं बस जा साईडला.
तिथं बस काम वाढ बायाला.
ए ए
हो हो हो
इधर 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 वा इधर.
त्याला दोन तरी
दाना दाना
बादलीत मी कोंबडा हुकर. ह्या बादलीत कोंबडा हुकर.
हो हो हो
असं
ए हो, दिसला बघ
हो हो पैलवान.
हो का मार नको.
पैलवान,
ए
अरे आज हाणल तुला ते.
पैलवान दिसला. हो हो
लागा
ओय शपथेच.
शपथ.
साप कसलाय पोटात.
साप.
कसला सापा?
वाय शपथ.
आला का डोले तू गोबा की.
ए डोहल्या फिला म्हणून काय पोटात नाही पावशेर.
ए
ए दाद्या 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 दाद्या.
ए यार राहू द्या राहू द्या, अरे राहू द्या, ए अरे राहू द्या,
ए राहू दे राहू दे दाद्या दाद्या
राहू द्या, मिटवून घ्या, आमची आमची
राहू दे.
आला का तुम्ही जरा बिरा की त्याच्या जागावर टाकला लागला.
काम करू द्या.
ए यार मग धरतोय की दादा.
लगा
ए अरे लागतंय की मग.
रक्त यार
तुला लागलं
हा मग ए यार मारूच नको त्याला.
ते त्याला मारू नको
ए
ए मारूच नको त्याला. ए अरे मारूच नको त्याला.
डोहल्या पिला म्हण, डोहल्या पिला म्हणून नको तसले.
ए डोले
लागा. त्या दादाला काय म्हणला ना, असा फिरवून आपटीन तुला.
हा
होय दादा भाऊ, तुझ्या कुठं बोलतोय का मी?
लागलं की मला वीस रुपयावाल्या कठीण वाल्या सगळं खरं, पण फोन बाहेर कुठं गेला?
अरे झोपलाय रे ती.
त्या दिवशी नाटक बिटक करत असेल का ते?
नाही बाबा, त्याची आई तर म्हणली डोकं दुखतोय झोपू द्या.
ताप नाही त्याला.
थांब बरं आलो मी बघून बघून येऊ का मी?
बरोबर बघ आपल्याला काय.
ये बरं बघून.
लागा बरं गरम पाणी
ए गरम पाणी जा पलीकडे.
असं.
ओके गार पाणी कर बस का.
आयो बोले का बस केला का?
रुको जरा, सबर करो.
अयो नासका आपल्याला म्हणला डोकं दुखतोय आणि आयटम बरं चॅटिंग करत बसलाय.
काय बोलतोय या?
अयो
हा
लागा लागा हे असलं लागा धंदा का करायला लागले रे?
काय माहिती, थांब आता त्याला दाखवू दाखवू.
लका
आम्ही आलो ठेवून.
घामे उस्तरला काय वाकला उठले
अरे एवढं का होतं घेतलंय पण तुम्ही?
अरे एकदम ठेवून येतो ना, तारात कशाला सारखा.
बर बर जा जा. लागा पण कसलं असं.
लगा इथं आपण काम करतोय आणि ते झोपलाय कुशाल.
हा आपण काम करून ते झोपलं. त्याला नांगा जिरवतो, आईला सांगतो त्याच्या नाव.
सांगायला लागते.
राडा राडा.
ओ my कोण बाहेर झोपला काय बघ?
खत्म. काय र? होय अरे झोपलाय. काय र?
त्याला काय झालंय काय?
अरे लय डोकं दुखतंय त्याचं, सकाळपासून लय रडकून आलता.
होय
मग काय तर मग मीच म्हणलं त्याला जा झोप जा म्हणून.
जा चला जाऊ का मग मी
कुठं जातो?
त्याला उठवाय?
नको र उठव, डोकं दुखतंय लय त्याचं.
चला की दोन मिनिटं तुमच्याकडे काम आहे त्याच्याकडे.
काय र?
चला की
का र?
चला की तर तुम्ही
बरं चल.
हो ग बाळा, मला आठवण येते का तुझी बाळा?
बघा बरं त्याला डोकं दुखतंय का?
हा
का ग बाळा, जेवली का बाळा तू? सांग ना, जेवली का?
जेवले जेवले.
रुको जरा.
जेवली का?
हा जेवले.
हा, चालतंय.
काम करायचं म्हणलं की डोकं डोकं दुखतंय.
अगं,
हे होतंय.
भाऊचं डोकं दुखतंय.
अगं,
हा जेवली का? खाल्ली का? झोपली झोपली का?
भाऊचं डोकं भाऊचं डोकं दुखतंय.
ए!
भाऊचं डोकं लय दुखतंय. अरे
अगं बाई, हे का गं असा झोपलाय? अरे असा का झोपलाय?
अरे तू उलटी का झाली?
अरे प्याला बिला काय तू?
हे मी कशाला दारू पिलोय?
आणि असा का झोपलाय गाडाव झोपल्यावानी?
अगं तू असं करायला लागली का? उलटी डोक्यावर का उभा राहिली?
मी म्हणजे तो दारू प्यायलाच
हा ए दारू पिलो म्हातारे.
ह्याच्यासाठी कर तू काय दुसती तू?
अगं मी लय थकून गेलोय नाचून नाचून.
काय तू कुणाचं नाचणं सोडाना, लगीन सोडाना, साखरपुडा सोडाना, घरात काय बघाना, काय रे तुला टेन्शन कशाचं येत रे?
अगं मी काय नाच बिचाय काय? मी सगळ्याच्या लग्नात नाचाय, माझ्या लग्नात कोण नाचायचं?
काय बाया लग्नाला तर दरवळलाय बाबा.
हा दरवळ आहे लग्नाला आणि कशाला दरवळ आहे?
हा
अगं माझ्यापेक्षा मागच्या पोरांच्या लग्नाच्या लग्नाच्या वरातव्यात नाचतोय मी, तुला माहिती आहे का?
तुला कोण नाच आग्रह करतय काय नाच म्हणून?
कोण आग्रह करतोय म्हणजे माझ्या लग्नात कोण यायचंय नाचाय मग परत?
हो लावू कुठल्या तरी
हा लावू कुठल्या तरी दोस्त कंपनी लग्नात आल्याशिवाय नवरदेव माणूस आहे का म्हणते ती का?
नाचणाऱ्या बाया. तुझ्या लग्नात दोस्त नाही तर नाचू देणार, बाया आणती नाचायला.
बाया ती नाचाय आधी लगीन तर कर माझ.
लय लय हवस बाबा, कुठं सोडा ना बाबा.
लय हवस बाबा काय.
तुला आनंद देत नाही बघ, तू असलं नखर करतोय बघ, प्यालाय तू दारू नाही म्हणतोय.
ए म्हातारे लय नाटक करू तुला सांगतोय मी का बस.
हा मीच करते काय नाटक? तू कर तू नाटक का मी?
इथं मारामारी खेळायचा संबंध नाही तुला सांगतोय मी.
अरे तू ऐका नाहीच कुणाच.
तू ऐका नाही कोणाचं काय मग तू
ती एवढे पोरा येता की त्याच्या मागाच उरायचं या.
मग ती काय पेते काय दारू?
हा आता मला काय ठाव तू पितो का ती पेते ती?
मी बी नाही पेत, मी बिन पेत आहे ती बी बिन पेते ती.
आता मी कशी काय उलटी तुला दिसते
अगं मग मला वाटलं तू आसनच करते का की शीर्षासन डोक्यावर उभा राहिली काय?
का? मला सांगितलंय काय करायला, तुला येत सगळं करायला.
म्हातारे डोकं उठू नको, माझा हात पाय नाचून नाचून मैं मित्राच्या लग्नात इतना नाचा इतना नाचा की सुज गया मेरा टाचा टाचा.
असा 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 सुजून बसायचा तू नाचून नाचून.
वाह क्या सीन है।
लाका दादे ही ना माटी बी माटी लाका लावून लई तर का रे?
ए आता साखरपुडा करून आलोय.
काय बोलतो या?
अरे लगीन झाले की माझं.
साखर पडायच अयो मग आम्हाला सांगितलं नाही लागा.
मग तुला काय वाटलं मी बारका आहे? मी बारका नाही, माझं मन मोठं आहे मन.
कुठलं म्हण?
आ- इथलं मन मन दर दर करते बर का, पोरगी देते का नाही अजून.
हा. आता तर मला लग्न झालंय.
अरे साखरपुडा करून आलोय, परत व्हायचंय लग्न.
होय.
हम्म.
पण दाद्या लय हुशार आहे लागा तू पण.
काय हुशार?
लागा चांगली जिरवली पावायची लागा तो.
मग काय तर ते आपलं झोपतंय आणि आपण काम करायचे वय.
होय ना, ती एक बराबर आहे, पण लागा लय जिरवली रे त्याची.
आमदार झाला काय म्हणजे आपला ती? हा.
होय ना, तुझं एक बराबर आहे. अरे पण तू आईला सांगितलं लागा, आईनं किती मारलं लागा त्याला.
अशी जिरवायची असते का बी?
अरे पण मी काय सांगतो तुला, तो मस्त त्याची जिरवली जिरवली पण लागा ती मागाच्या दरनं गेला आणि आला नाही.
हा. हा. अरे हिथंच असेल ती, का कुठं जायचं आहे काय?
अरे हे तर नाही, ती मरल फास बीस गेला का चिठ्ठीवर तुझं नाव लिहिल आधीच. लय बेकार तसली केस आली बारक्या पोरांवर बी पडती या.
होय काय?
हा जेल होईल, अडकचीन असंच वर्षभर.
खरं आहे का हे? खरं आहे का रे हे?
खरं आहे नाही नाही त्याला दोन मिनिटं बी लागत नाही, ती लिहायचा ते आधीच येड आहे, सर्किट टोकऱ्यात आले.
कोण?
ते पाहूया.
पण जिरवली कशी आपण भाऊची?
जिरवली बरं का एक नंबर तू, पण आपण तर मध्ये पडणार नाही बघ तुला पोलिस बिलिस न्यायला आली म्हणजे.
हं. पण कशी जिरवली? ठोय ठोय.
त्याची मस्त जिरवली बरं का तू, पण आता तुझी बी जिरती बघ आता चांगली.
ए तुला काय मी तसला बिसला वाटलो काय?
कसला
लय बे करायला का मी बी?
काय बोलतोय
मग आपल्यावर गेम पडली की आम्ही दुसऱ्यांवर गेम पाडत असतो लगेच.
ते गॅपेत नाही चालत काय? काय बोलतोय?
हा, आपण आपला नाद करायचा नाही बाबा, आपलं आता लगीन जमलं.
चांगलं. बरं ऐक आता, ते आपला बी दोस्त आहे असा न तसा.
हा. हाय की का?
हाय केला का नाही त्याच्या आजी ठोयटा वाजून बसला ना आता हाय केला का म्हणतोय, त्याला हुडका जावं लागेल दाद्या.
आता अरे हिथं असेल ते काय कुठं जायचं का लांब?
अरे दाद्या हिला का लगेच येत रे, असं घरी गेलं पण लय उशीर झाले गेलं या.
होय लागा, ती बी खरं आहे बरं का तुझं.
फास बीस घेतला का काय का मेला, कुठं टाकली उडी कशावरून का काय, ती माझ्या मनासारखं व्हायला लागले र, त्यामुळं मग म्हणतोय मी त्याला बघाय तर जावं.
ती खरं असेल का रे ओम्या समज निघून ती गेलेला?
मग काय सांगू बाबा, येड आहे ते.
नाही ला का, हिथंच असेल ती, हिथं असेल ते. ती काय आपली माणसं कशी असते ती, दुसरं जर असलं ना कोण असं मुंबईला फिंबईला निघून जात असते.
अरे मुंबईला गेला असेल, कायमचाच गेला असेल कुठं तरी.
आणि नाही ला का
लय मारले रे त्याच्या आईनं ते, आता लय रागात असेल ती. काय तर घराचा रागाच्या बिर्डीत फास बीस घ्यायचा ना तर उडी तर टाकल पाण्यात तरी, नाही तर आडा बिडात कशा तर उडी टाकल ती.
रागात का? होय ला का ओम्या, तुझं बी खरं आहे.
काय करू, शिवड्याला आणि शंभ्याला येऊ दे, मग आपण जाऊ त्याला हुडकायला.
हा. हा. ओम्याला का जाऊ जाऊ आपण त्यांची नगो वाट बघाय, ते उगाच फास बीस घेऊन माझ्यावरच आंघोळ होती.
कळलं का? त्यामुळं म्हणतोय चप्पल.
चल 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 चल, त्यांची नग वाट बघाय, ती येतेली.
अरे त्याला लय हुडकावं लागलं आपल्याला आता, त्याला कुठं गेला कुठं नाही.
चल बघल बघू चल, असल बिसल की कुठं तरी.
अगं आहे मग माझ्या लग्नात कोण नाचा यायचंय?
लावते की बाया नाचाय तुझ्या लग्नात.
काय नको बाया बिया नाचाय. तू एकटी जरी नाचली ना वर्धव्यात माझ्या तरी मला लय आनंद वाटेल.
हा हा मला नाही की नाचाय येत, मला मारा येत पण नाचा येत नाही.
येत नाचाय मला माहिती. भांडणं खेळायचं काय काम आहे तुझं?
आ तू नाही काय म्हणतो, तू का असा बोलायला लागलाय?
कसं बोला, मी थकून गेलोय ग लय, जीवाला थकून गेलोय माझ्या.
का कोण नव्हतं का नाचाय, तुलाच एकट्याला नाचाय लागलंय काय?
मी काय तुला सुपाऱ्या बिपाऱ्या घेणार दिसतोय काय? होय ग?
घे सुपाऱ्याच घे आता, तुला नाचाय बी येतय, घे सुपाऱ्या.
सुपाऱ्या घेईन ते आता तुला नाचा येतय. लय नाटक खाऊ नको.
आता एक मी तुला आण करणार नाही, पाणी नाही काय, असा तुला झोपवणार,
अरे देवा,
असा झोपवणार आहे. हो तुझी तू आता बघ, मी माझी मी चालली आता, चालली आता मी माझ्या भावाकडे चालली.
कुठे चालली आता? हा अगं चालली तर भावाकडे खरं,
तुला आनानीच मारती बघ.
भावाकडे चालली ना खरं तू.
हा बघ बघ, येत आहे का बसाय, बसाय येत आहे का त्याला, बसाय येत आहे का?
काय अगं पाय घसरला माझा, पाय घसरलाय, पाय घसरलाय.
हा का चिकूल झालाय का इथं पाय घसराय?
नाही, ही फरशी मऊ मऊ असल्यामुळं माझा पाय घसरलाय, दुसरं काय टेन्शन नाही.
हा काय म्हणतो आता? तुला अन्न नाही ना पाणी नाही आता,
अगं नाही ना पाणी ना अन्नाचं तसलं काय काढती तू?
मग काय?
तुला लय नाकाची शेंड्याला राग येतोय ना, लग्नाचं बघावं पोराच्या.
हा होय असं केलं
हा सारखी बॅग घेते की अडकवते की बँकेत कामाला असल्यावर लट्टू चाललीच लगी मामाकडे चालली, मामाकडे चालली.
आता राहू काय मग तुझं कौतुक बघत राहू का?
अगं मग टेन्शन येईल का नाही माझ्या वयाच्या पोराच्या लेकरा लेकर झाली सगळ्यांना.
तुला तुला तेवढंच याड आहे, बाकीचं नाही काय कमवायचं याड.
तुला तेवढं याड आहे.
लेकरन बायको, लेकरन बायको,
अगं पैसे काय कमवून करायचे आहे?
तुला चांगला वाढवते आता, मी येतच नाही.
तसलं तू येड्याने करू नको. तू चालली का मामाच्या गावाला?
हा चालली की चालली,
मग मामाला विचार ना, पोरगी बिरगी असली तर मला लगीन करावं माझं.
तुझं लगीन तर करतच नाही मी, जा चालली मी, मी चालली.
ए आहे आहे लय म्हातारी मला सोडून नाही जात, माझ्यावर लय जीव आहे मला माहिती आहे.
दाद्या अरे कुठं गावात आता काय ला काय,
चल की लागा गावल कुठतरी.
मला तर वाटतंय दाद्या ते खरं बिरं मेला बेला काय रे,
ए गबस की बाबा, काय दादा पाणी का वाया घालवा लागलाय. चल.
काय करावं.
अयो दाद्या कुठं गेला लागा दोस्त लागा, तुझ्या पायात मेला बेला का लागा ते
ए शमन्या, कशाला उगाच ब्याव घालतोय, चल की गावल पुढं.
वय लागा त्याला.
चल.
अयो
दाद्या दाद्या मला जरा रिस्कच वाटते रे.
हो मग
त्याचं काय बरं वाईट हे झालं असेल मला तर वाटतंय बघ. आपण आपण काय करू, त्या नावाची केस देऊ.
काय बरं वाईट? हा हा पोलिसांनी म्हणजे मला उचलून नेवती. लका तू तर कसं हाय, त्यांना लिहती माझी चिठ्ठी, मग झालं काम खबलं.
अरे गप ते एक हाय रे, पण गवल रे लवकर माझ्या इच्छेनं.
माझ्यावर केस करायला निघाला का तू?
लागा चांगल्यासाठी म्हणलं होतं लागा.
हो मला का ब्याव दाखवू नको की मला लका. ए हो शिवड्या शिवड्या, ए शिवड्या इकडे ये.
बोल की दादा.
कोण बाया दिसला का रे तुला?
नाही लागा दिसला असेल की इथंच आयटमला बोलत बसला असेल कुठतरी झाडाखाली.
पण असल तरी कुठं असल?
अरे असेल इथंच कुठतरी. अरे मागाशी ती दिसलेला बघ, दावा घेऊन चाललेला.
ए लका गबस की लका, ब्याव दाखवू नको की लका. माझा भाऊ आहे लका ती लका.
अरे खरं ते सांगतोय मी, अरे तुझ्या शपथ दावा घेऊन गेलाय ते.
तुला काय सांगत होतो मी, माझ्या मनात जे होतं ते मी सांगितलं.
लका ओम्या तुझंच बरोबर आहे लका.
आम्ही काय सांगत होतो मग
पण कुठं गेला तरी कुठं असल?
तिकडं रस्त्याने चाललेला बघ दावा घेऊन.
बघ लागा माझा पाय तर तर कापा लागलं लागा, ती माझा भाऊ आहे लका.
पण झालंय काय?
अरे ते त्या दिवशी आपण त्याला मारलं नव्हतं वय त्या, हा
हा ते मार बसवलेला तो. हा
मगाशी
ती लगा ती टेन्शन टेन्शन निघूनच गेला, ते आलाच नाही.
मागाशी. हा काय बोलतोय?
हा
मग तिकडे दिसलेला बघ, ती दावा घेऊन चाललेला.
लका काय मग फास बीस घेतला का ना काय त्यानं?
तुला सांगत होतो त्या लागा तू.
लका माझा भाऊ आता लका ती चल की लका शिवड्या सांग कुठं आहे ती.
ए अर्धा तिकडे काम धंदा बघू दे की मला.
तू ले कामाचा, चल की लका आपल्याला आपला ती भाऊ आहे की लका
नाही बाबा जा तिकडे.
ए जावा कोण येते का
शिवड्या असला हाय बघ, लाडक्या लागी उडते ती समजे आपल्यावर तर.
जाऊ चल आता, हुडकण्याशिवाय तर पर्याय नाही आपल्याला.
चल
ते मेल्यावर तुझ्यावरच नाव आहे आता, काय करायचं.
लका.
म्हातारी गेली मामाच्या गावाला, पण गेली अंगावर पाणी ओतून. ती गाजर दिले खायला. भूक लागली मला मरणाची. मला म्हणली सोडून झाली मामाच्या गावाला. माझ्या एवढा जीव आहे माझ्या आईचा, मला माहिती आहे मला कधी सोडून जाणार नाही. आये ए आये, देख तेरा बेटा तेरी राह देख रहा है माँ. मेरे लिए खाना बना, चपाती बना, ये गाजर दिया है खाने को, कैसा खाऊं? मुझे बहुत भूख लगी है माँ. ए माँ, माँ.
आहे ए आहे आईला आई खरंच गेली काय मामाच्या गावाला? म्हातारी जरा वेळ राग राग करते माझा, पण लय जीव लावती. अजून तर माझी माया कवा केली नाही. लोकांच्या सकाळ गुड मॉर्निंग असतंय, आमच्यात नासक्या उठ राय आई स्वयंपाक कर, मला भूक लागली. माझ्या पोटातलं कावळ वरडून मरत्याला आहे. हे मांजरच कापावं लागल मला एका दिवशी.
दाद्या तुझं पाय का थरथर कापते तर?
जेवलो नाही रे म्हणून.
होय का? बरं दाद्या तू इथंच थांब. तुझं काळीज आहे बारक, त्याने तर फास बीज घेतलेला असलं तर जरा गोळ बीळ होईल. तू पडशील चक्कर येऊन.
लगा म्या कशाला उगाच देव दाखवतोय.
अरे मी तुझ्यासाठी म्हणतोय का, त्यामुळेच म्हणलं ना थांब.
चल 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 लका, ते आपला भाऊ आहे, दोघं गेलं तर हे होईल.
चल बाबा मला काय करायचं
तिथं असेल बल गार्डन मध्ये.
लका. मी इतकं चेष्टावरीच बोलतोय लका, पण ते पोरग आहे सर्किट, त्यांनी खरं बिरं केलं असलं तर माझ्या हातात गांडीवर काटे यायला लागल्या. देवा त्याला काय तसलं करू देऊ नको, त्याच्यावर लक्ष ठेव जिथं असेल तिथं. कसं बाबा
लका तिथं कुरकुरीत दिसतोय.
होय ना.
हा बाळा. हा अगं ती मगाचा कालवा होय. अगं ती कालवा करत होती सगळी, मारली सगळी मी घरातली, लावले हाकलून. हा झोपलोय बघ निवांत बेडवर आता. पन्नास हजाराचा बेड आहे माझा. हा अगं वाऱ्याचा आवाज होय. अगं ती फॅन लावला ना, एसी लावला एसी, त्याच्यामुळे येत असेल. हा मग आठवण येते बाळा मला तुझी. हम्म पोर होय दाद्या ती हाय, दाद्या पाय दाबतोय, ओम्या डोकं दाबतोय, शेवड्या शेंब्या एक एक हात दाबते. हा आपल्याकडे लहान नसतो. हा आई होय. हम्म, आईचं काय नसतं. तुला फोनवर बोलून कटळलोय म्हणून आईनं स्वयंपाक बनवा गेली मला.
समझ रहे हो?
तुपातल्या चपात्या बिपात्या करून आणायला आता मस्त पैकी मला. बोलून बोलून भूक लागते का तुला मला? हा मग काय तर अगं बाळा, बाळा आपण लगीन कधी करायचं ग? हो ग बाबड्या सांग ना ग. हम्म सांग की कधी करायचं लगीन. ए पाय नीट दाब रे. मग काय अगदी दादा नीट पाय दाब ना, त्याला म्हणलं पाय नीट दाब. लय सेवा असती. झाला आता पाय दाबून दिलं की शंभर शंभर रुपये देतो त्यांना खर्चायला, कशाला उगाच. हा अगं ती एसीचं वारं सुटलंय का नाही, त्यामुळे थोडं वाटतंय तसं. हा बाकी बरे आहे ना तू? हा लय मारले मगाशी म्या, सगळे पाया पडत होते, पवन भया माफ कर, पवन भया माफ कर म्हणून. शेवटी मग मम्मी आली पळत, मग म्हणली जाऊ दे पवन, एवढी बार ह्यांना सोडून दे, माफ कर. अगं ते काहीतरी धुत होती, धुणं ते धुत होती. मी म्हणलं मी धुऊ का, तर नको म्हणली, तू निवांत खुर्चीवर बस. मी म्हणलं खुर्चीवर बसण्यापेक्षा आपलं तुला बोलत बसावं ना, तू महत्वाची आहे मला सगळ्यांपेक्षा. हा म्हणून म्हणलं तुलाच बोलावं ग. मग आता निवांत बसले सगळे, हाकलून काढले घरातनं. जे आहे ते पाय बी दाबते ते मस्त पैकी. आपल्या शब्दा पुढे कोण नाही, लय किंमत आहे घरात आपल्याला.
वाह.
आ आपला शब्द नाही मोडत कोण. माझी बबडी, मला आठवण येते ग बबडी तुझी. हम्म अगं ह्या बेडवर लय जागा जागा आहे ग. हा जेवली का बाळा तू?
हा जेवली ना.
हो का, काय खाल्लं ग बाळा? सांग ना काय खाल्लं?
बेसन.
अय्या बेसन खाते तू? मी तर नाही बाबा, आपल्या घरी तसलं बेसन बिसन नसतं.
हम्म,
पनीर, मशरूम, काजू बदामची भाजी असते घरी.
का?
हा लय बेकार असतं अगं.
होय.
हा ए वम्या डोकं नीट दाब रे.
बर बर.
हा बाकी काय ग बाळा?
बाकी काय नाही.
ए
शमन्या मला बेव दाखवून इथं माझा पाय थरथर कापायला लागले आणि इथं आयटमला बोलत बसला की जेवली का मम्मा, तू काय खाल्लेलं? आला काय?
अरे ए.
मला काय माहिती होतं काय? इतका लंडा आहे मला माहिती होतं काय?